नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस एकविसावा, दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस, वार बुधवार. सुरघस ते पिंपळखुटी, पिंपळखुटी ते मोकस आणि मोकस ते बटफळी असा एकूण एकोणीस किलोमीटरचा प्रवास. काल रात्री महाराजांनी आठ वाजता त्या छोट्या जागेत आम्हा वीस पंचवीस परिक्रमावासियांसाठी अंधारात वाफळता भात आणि घट्ट तुरीच्या डाळीची आमटी असा मस्त बेत केला होता. दिवसभर खूप दमल्याने सर्वांनी त्यावर ताव मारला. नंतर महाराजांनी सर्वांची ताटे धुण्यासाठी दोन तीन लिटर पाणी लहानशा बादलीत आणून ठेवले आणि सांगितले, एवढ्यात तुमची ताटे वाट्या भागवा. आम्ही भागवली. रात्री नऊ वाजता जरा मोकळा होण्यासाठी बाहेर गेल्यावर लक्षात आले की हे मारुती मंदिर म्हणजेच हा आश्रम गावाबाहेर एकदम घनदाट जंगलात आहे. खाली पन्नास एक फुटावर वाहणारी बारीकशी नदी आणि वरती आमचा आश्रम. मारुतीरायाची प्रार्थना करीत त्या भयंकर थंडीत गार फरशीवर निवांतपणे पडून राहिलो. नेहमीप्रमाणे पहाटे साडेचारला जाग आली. डोलडाल आणि मुखमार्जनाचा कार्यक्रम एक लिटर कमंडलूतून उरकून बिना आंघोळीचे आळसावलेल्या शरीराने काकडत काकडत जराशी दिसू लागताच बाहेर पडलो आणि मोकसकडे चालत राहिलो. दाट जंगलातील तो छान डांबरी रस्ता. सूर्योदय झाल्यानंतर खूप वेगा वेळाने सूर्यदर्शन झाले. पुढे एक मोठा चढ चढल्यावर लगेच एक छान आश्रम सेवाकुटी लागली. आश्रम दिसताच आम्ही फा फू करीत थांबलो. तो आतून एक तरुण आदिवासी मुलगी आणि तिचे वडिलांनी हसून स्वा स्वागत केले. नंतर आतून गरमागरम पोहे व काळा चहा भरपूर यांचा बालभोग झाला.
त्या चहा पोह्यांच्या एनर्जीने आम्ही लगेच बटफळीकडे चालू लागलो. तेव्हा वाजले होते साडेआठ, पण हवेतील गारवा काही कमी झाला नव्हता. वाटेतील काही छोटी मोठी गावे वस्त्या मागे टाकत चढ उतारांचा घाट रस्ता मागे टाकीत बळफळी एकदाशी आले. हे महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील शेवटचे गाव. पुढे एक छोटीशी नदी वाहते, ते नदीच्या पलीकडे गुजरात. समोरच चैतन्य आश्रमचा तरुण व्यवस्थापक श्री कुलदीप कुलकर्णी हसत मुखाने सामोरे आला आणि आतील बंदिस्त खोलीकडे हात दाखवून आसन लावण्यास सांगितले. आम्ही लगेच समोरच्या हातपंपावर स्नान करून येईपर्यंत त्याने सर्वांना भोजन प्रसादीसाठी बोलावले. जवळपास चाळीस एक परिक्रमावासींना त्याने एकाच वेळी वाढायला सुरुवात केली. जाड तिखट व झणझणीत वांग्याच्या भाजीने मजा आणली. आम्ही थोडा वेळ आराम करून सॅक पाठीला अडकवल्या. एवढ्यात कुलदीपने आम्हाला आजचा दिवस इथेच राहा, आराम करा आणि मग उद्या सरळ सतरा किलोमीटरचा माथासारखा अवघड प्रवास शांतपणे करा म्हणाला. त्याच्या त्या प्रसन्न चेहऱ्याकडे पाहून आम्ही सॅक उतरवल्या आणि मऊ गादीवर शांतपणे पडून राहिलो. संध्याकाळी उत्तम चहा झाला. कुलदीपची प्रचंड धावाधाव मी पाहत होतो. तो एकीकडे पाणी भरून ठेवत होता, एकीकडे चहा उकळवत होता, तर काही महिलांना संध्याकाळच्या भाजीची तयारी करायला सांगत होता. आणि एवढ्यात समोरून दमून भागून येणाऱ्या परिक्रमावासींचे हसून स्वागतही करीत होता. त्या कुलदीपने चार वर्षापूर्वी दोन परिक्रमा चालत केल्या आहेत आणि आता या सेवेसाठी वाहून घेतले आहे. एकटाच सर्व हँडल करतो. पुन्हा मला एक नेहमीचाच प्रश्न पडतो की हे सर्व इतक्या लहान वयात येतं कुठून? रात्री पुन्हा छानपैकी झणझणीत बटाट्याची भाजी व गरम मऊ तिखट याचा बेत झाला. जेवणानंतर त्याने सर्वांना एक एक चिवड्याचे मोठे पाकिट दिले व सांगितले की उद्या झट झट गेलात तर इथून पुढे सतरा अठरा किलोमीटरवरील माथासारखा दुपारी जेवण वेळेपर्यंत पोहोचाल, पण वाटेत काहीही मिळणार नाही. तेव्हा तुम्हाला उद्याचा बालभोग आत्ताच देऊन ठेवतोय. उद्याचा माथासारचा प्रवास कसा असेल याची काळजी करीत झोपेची प्रार्थना करीत गादीवर गुरगुटून पडून राहिलोय, कारण बाहेर थंडी वाढायला लागलीये. धन्यवाद.